वाघ्याला हाक मार. हा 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 त्याला खाली घ्यायचं. हे आपण मातीत वगैरे पण काम करतो ना, त्याच्याने पण.
तर आता ही बिस्किटं घ्यायची, अशी बुडवायची आणि खायची.
शेरू इकडे ये. शेरू तर इकडे ये. कुठे गेला तू? कुठे गेलेला? हा, माती कुठे लागली अंगाला? बघ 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 कसं गेला, बघितलं? काय नाही त्यात, चुलीवरती आहे चिकन, वास घेतोय. का आलं वाघ्या? तर वर बस वाघू. शेरू खेळतोय आपला, मला वाटतं पुढच्या साईडला गेला वाटतं. बसा वरती, थोड्या वेळाने तुला सोडणार. चल बस. हा, गाई करा, गाई करा, थोड्या वेळाने सोडणार. गाई करा. हा? चल कुणाल. शेरू बघा माझा झोपला, वाघ्याला सोडलंय आता. थंडी वाजते, गाई करा बघू. झोप झोप, मग जेवण झालं का तुला उठवते. हा, कुकर लावलाय मी. म्हणजे हा टाईम जो असतो ना, ह्या टायमाला पण शेरू झोपतो. हा. म्हणजे बाहेरून खेळून आला ना की झोपतो तो थोडा वेळ जेवेपर्यंत. हा, डोळे पेंगतात, म्हटलं झोपूया त्याला. वाघ्या गेला तिकडे आता. चला, आपलं काम आहे तिथे. अजून नारळ आहे ना, त्याला जरा भराव करायचा आहे. त्या दिवशी बघा अळी केली ना, तर ते भराव करायचं राहिलं आहे, ते आता करतोय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आता बागेतल्या कामाला पुन्हा सुरुवात केलेली आहे. म्हणजे दोन तीन दिवस झाले काय कामच झालं नाही ना, पाहुणे वगैरे बघा होते ना आपल्याकडे, त्याच्यामुळे काल संध्याकाळी थोडंसं काम केलं बागेमध्ये. म्हणजे थोडेसे रोपं वगैरे लावले, तुम्हाला दाखवते. शॉर्ट व्हिडिओ मी रेडी केलेला आहे, तो आता तुमच्यापर्यंत पोचला आहे की नाही तो पण मला माहीत नाही, पण तुम्ही बघा चॅनलवरती जाऊन काय काय लावलं ते. तुम्हाला मी थोडक्यात फक्त दाखवते. म्हणजे वांग्याची रोपं वगैरे आहेत ना, ती आपल्याकडे भरपूर अशी रुजले होते, म्हणजे बियाणं टाकलं होतं, छान असं रुजून आलं होतं, त्याला फक्त असे व्यवस्थित असं लावून टाकलं आहे. तर हा बघा, हा तुम्हाला वाफा दिसतो लाल मटाचा, तर तिथेच बियाणं टाकलं होतं टॉमॅटोचं आणि भरपूर अशी टॉमॅटोची रोपं रुजून आली होती. जवळजवळ होती ती सगळी काढली आणि इथेच लाईनीमध्ये असे लावून टाकलेत. आणि वांग्याचं बियाणं पण ह्याच्यातच टाकलं होतं. तर वांग्याची रोपं बघा छोटी छोटी तिथे समोर अशी लावलेली आहेत अशी. आणि आता ही कांद्याची पात आहे ना, ती काही दिवसांनी म्हणजे हे होऊन जाईल, ती संपून जाईल. मग तिथे म्हणून त्या साईडला वांग्याची रोपं लावलेली आहेत ते असं जवळच त्याच्या. अजून दुसरं दाखवते, मटारचं दाखवते. कुकरची शेटी नाही ना झाली म्हटलं, आबा एक झाली आता. कुकर लावलं आहे घरामध्ये. आणि इथे मटारचे दाणे टाकले होते, छान अशी रोपं पण म्हणजे रुजून आलेले आहेत चांगलं. हे बघा, हे असे त्याला ना अशी वेलीसारखं फुटतं आणि मग ह्या छोट्या छोट्या काट्या लावल्यात आधारासाठी. असं गुच्छाने येतं ते, गुच्छाने. आणि आपलं मुळा पण बघा छान असा रुजून आलेला आहे. आ अरे ते हे करायचंय कुणाला म्हटलं जरा मदत कर, दहा मिनिटाचं काम आहे, होऊन जाईल ते. आता त्याची तू अळी केलास ना नारळाला, त्याला माती टाकायची. माती कमी आहे ना त्याला, ते तिकडचं सगळं ओढून घ्यायचं घाण सगळं, तो आहे ना पालापाचोळा, आणि तो उचलून त्या नारळात टाकायचा, लागेल हाताला. वाघेला हाक मार. हा हा बघ दाखवते तुला. हा काय जमिनीला सगळं हालाय ना ते घाण सगळे, तो गवत बिवत तो सगळं वडायचा आणि तो नारळात टाकायचा आणि थोडी थोडी माती पण निघेल. बस झाला भराव. मग बाबा कुठे बाहेर गेला काय? ते कोण गेलं? गॅस बंद करून आली मी. काय आणलं ते? हा हे काय आणलं म्हटलं? नाही काय आहे ते? बांबू कशाला आणलं ते? अच्छा हां हां हां, तोडून आणला नवीन. फावड्याचा दांडा आपला ना निघालाय, तो सारखा सारखा काम करताना निघतो, त्याच्यामुळे नवीन बांबू तोडून आणलेला आहे. आपल्याला नव्हता काय दुसरा, हा झाडा आहे.
ते झाडच पाहिजे याला. बारीक बघा नाही नाही तर मग इथलं तिथलं तोडलं नसेल.
कुणाला घेतला नाही करायला, ऐकलं काय? चल मी जाते. हा घमेला घेतलं, पटापटा ना भरून टाकते. जास्त वेळ नाही जाणार, दहा पंधरा मिनटाचं काम आहे, म्हटलं होऊन जाईल. ते किती दिवस राहिलं आहे. मागे आला इकडे रे. आता लाडात आला तर दादा आहे ना, आता अजून लाडात येईल. हा बा आला. कोपऱ्या कोपऱ्याने ना हा पाला कचरा जाऊ दे आणि माती आहे ना ह्या इथे टाकली. फावडा मला आणते.
मी येऊ काय? तो घमेला नंतरला घेऊन या इथं. ऐकलं काय? घमेला म्हटलं नंतरला घेऊन या इथं. आता पण उन्हाने परत ते खराब होतं ना. हा बघा तुम्हाला वाघ्या दाखवते. हा जागा नाही ना घरामध्ये झोपायला बघा. ए चल घरात, तुला जागा नाही झोपायला? गरमी झाली वाटतं ह्याला. खूप धावत होता, खूप धावत होता, धावून धावून त्याला गरमी झाली असेल ना, त्याच्यामुळे येऊन ते झोपलाय थंडाव्याला. चल घरात, चल उठ, चल जेवायला देते, चल चल उठा. हवा किती घाण झालंय हवा लबाड. हे काला काला कुठे लागलं हे सगळं? हे काय सगळं लागलं अंगाला हे बघ. हा जागा नाही तर झोपायला, जागा नाही झोपायला तुला बबड्या. चल चल, लय मस्ती चाललेली मगापासनं, पण मी कामामध्ये होते त्याच्यामुळे काय राहिलं म्हटलं शूटिंग करायचं. चल बेटा चल, ये ये, चल जेवायला देते, चल ये. थोडंसं बाकी आहे ते काही दोघं जण करतायत. मी आता नाश्ता बनवायला घेतलेला आहे. चल खाली तर उडी मार,
बांधलास का त्याला?
त्याला खायला. हा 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 हा, त्याला खाली घ्यायचं.
बांधे त्याला, त्याचं
कोणाला ह्याला
बाजूच्या दोघांना कामं चालू आहेत.
मला त्याला जेवू दे मग बांधते. तर आज व्हॉइस ओव्हर करायला घेते, पण थोडासा आवाज की नाही कॅप्चर होणार आहे, थोडासा गोंगाट. म्हणजे आमच्याकडे बघा रस्त्याचं काम चालू आहे आणि तसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं. तर आत्तासुद्धा बघा दुरून आवाज की नाही कॅप्चर होतोय, पण नाईलाज आहे, मी काही करू शकत नाही. दोन हजार पंचवीस म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी हा व्हिडिओ की नाही शूट केला होता. पण आमच्याकडे की नाही भरपूर असा आवाज होता गाड्यांचा वगैरे, त्याच्यामुळे मला एडिट करताना प्रॉब्लेम होत होता. त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी म्हणजे पोस्ट केला नाही आधी, आणि कालचा जो व्हिडिओ होता ना तो तुमच्यापर्यंत आलेला आहे. म्हणजे दोन हजार पंचवीसचा शेवटचा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत आज येतोय दोन हजार सव्वीसमध्ये. तर आज माझं किचनचं काम आहे ना खूप कमी होतं आणि बाहेरचं काम म्हणजे कपडे हे ते सगळं जास्त होतं, त्याच्यामुळे किचनच्या कामाला ना म्हणजे शॉर्टकटमध्ये सगळं मी करणार होते, त्याच्यामुळे फारसं असं काही आजच्या व्हिडिओमध्ये ते शूट नाही केलेलं आहे मी. आज कुणालचे नवीन कपडे वगैरे सगळे भरपूर असे धुवायला होते, प्लस चादरी वगैरे सगळं काढलं होतं धुवायला, तर तेच माझं इथं धुवायचं आता काम चाललं होतं. तर कुणालचे आणि कुणालच्या बाबांचे नवीन कपडे जे असतात ना ते मी हातानेच धुते, ते मशीनमध्ये मी काही टाकत नाही. आणि चादरी असतात ना त्यासुद्धा मी हाताने धुते, कारण मातीचे वगैरे असतात ना, म्हणजे चादरी विशेष करून मातीच्या वगैरे असतात, म्हणजे खूप खराब होतात, त्याच्यामुळे मशीनमध्ये जसं स्वच्छ व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही, त्याच्यामुळे मग हाताने धुतलेले बरे. तर इथे आता अर्धे कपडे मी टाकलेत मशीनला आणि अर्धे कपडे हाताने की नाही धुवून घेतलेले आहेत. आज तुमच्या एक तीन ते चार कमेंटचा रिप्लायसुद्धा मी देणार आहे, ज्या मला एक दोन तीन दिवसापूर्वी आल्या होत्या.
लवकर यायचं जाऊन माग्या, लांब कुठं जायचं नाही, लगेच यायचं घरी. थांब थांब बाबू, थांब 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 थांब, जा जा लवकर ये, लवकर ये घरी जा पटकन. तर दुपारच्या वेळेस सुद्धा वाघ्या आणि शेरू यांना की नाही एक थोड्या वेळासाठी सोडतो आम्ही. तर इथे कपडे माझे सुकून झाले आणि त्याच्यानंतर लादी पुसायला की नाही सुरुवात केलेली आहे. घरातली लादी पुसून झाली होती आणि आता बाहेरची पुसायला घेतलेली आहे. आमच्याकडे पाहुणे आले होते आणि त्यावेळेस तुमच्या कमेंट्स होत्या की कोण आहेत ही पाहुणे मंडळी. तर चुलत आमच्या नणंदबाई होत्या त्या, चुलत नणंद, तिचे मिस्टर, तिची मुलं आणि इतर जी दोन मुलं होती ना ते तिच्या नंदेची मुलं, तिच्या सासूबाई, असे आठ नऊ जण सगळेजण आले होते. आणि भाकरीबद्दल पण भरपूर अशा कमेंट्स होत्या, म्हणजे बाजरीची भाकरी पिंकीच्या सासूबाईंनी पहिल्यांदाच खाल्ली अशा त्या व्हिडिओमध्ये म्हणाल्या आणि खूप जणांना असं खरं नाही वाटलं. तर खरी गोष्ट आहे ती, म्हणजे जसं मला नवल वाटलं ना त्या गोष्टीचं तसंच तुम्हालासुद्धा नवल वाटलं असणार. त्या ना अदर का म्हणजे वेगळ्या कास्टच्या आहेत त्या आणि त्यांच्याकडे असं बाजरी ज्वारी हे असले प्रकार असतात ना ते खाल्ले जात नाही. फक्त चपाती वगैरे त्यांना माहिती आहे, तांदळाची भाकरी माहिती आहे, पण हे बाजरी ज्वारी वगैरे त्यांनी पहिल्यांदाच बघितलं होतं आणि त्यांना आवडला हा प्रकार आणि त्याच्यामुळेच त्यांनी मग ते व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की हे मी पहिल्यांदाच खाल्लं आहे. पण आपल्याकडचं जेवण जे आहे ना कोकणातलं वगैरे त्यांना कसं भरपूर आवडतं. ही झाली तुमची दुसरी कमेंट. आणि तिसरी कमेंट रस्त्याविषयी होती की गेल्या वर्षीच रस्त्याचं काम झालं होतं, मग आत्ता पुन्हा रस्त्याचं काम कुठलं चाललेलं आहे. तर गेल्या वर्षी जे काम झालं होतं ना ताईंनो, ते अर्धं काम आहे ना रस्त्याचं ते पक्कं झालं होतं आणि तो रस्ता तुम्हाला बघा बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, जेव्हा आम्ही चालायला वगैरे जातो ना त्यावेळेस शेअर केलेला आहे आणि जेव्हा झालं होतं काम तेव्हा पण दाखवलं होतं. आणि आत्ता आपल्या घराच्या समोरून बघा रस्ता गेलेला आहे, आड्याच्या इकडचा रस्ता बघा आहे, तो पूर्वी सगळा तिकडे चिखल होता, म्हणजे रस्ता नव्हता. तर गेल्या वर्षी तो कच्चा रस्ता झालेला आहे पुढपर्यंत, म्हणजे अर्धा रस्ता पक्का केलेला आहे आणि अर्धा रस्ता कच्चा झालेला आहे. तर आत्ता हा जो कच्चा रस्ता आहे ना तो सगळा आपला छान असा मस्त असा रस्ता होणार आहे आणि लवकरच तुम्हाला, मला असं वाटतं लवकर म्हणजे एक तीन ते चार महिन्यामध्ये आपलं सगळं ते काम होऊन जाईल आणि मग तुमच्याशी त्या गोष्टी मी शेअर करीनच. म्हणजे खूप वेगामध्ये सगळं काम चाललेलं आहे आणि खूप असा छान असा बदल की नाही आमच्या पवारवाडीमध्ये होणार आहे आणि खूप आनंद आहे या गोष्टीसाठी आम्हाला. आणि तशा दिशेने आमचे प्रयत्नसुद्धा चाललेले आहेत, म्हणजे चांगल्यात चांगलं काम कसं करता येईल आपल्या वाडीसाठी याच्यासाठी आमच्या दोघांचे सुद्धा प्रयत्न चालू आहेत. ह्या झाला तुमच्या कमेंटचा रिप्लाय. आता ह्या कामाबद्दल थोडंसं बोलूया आपण. आता बघा मी इथे कपडे वपडे धुवून झाले, लादी पण पुसून घेतली आणि जे काही लादीचं पाणी निघालं ना ते वेस्ट करत नाही, मी जाऊन यांना झाडांना घालते. नारळाच्या झाडाला अळी केली होती सकाळी, त्याच झाडाला जाऊन ते पाणी घातलेलं आहे, फिनेलचं पाणी. म्हणजे लादी पुसताना आपण फिनेल वगैरे घालतो बघा, ते पाणी ना झाडांसाठी खूप चांगलं असतं. आता आपण काय जास्त प्रमाणामध्ये फिनेल वगैरे वापरत नाही, त्याचं पण एक प्रमाण असतं. आणि पाणी जेव्हा आपण घेतो तर बादलीभर पाणी घेतो, त्याच्यामुळे झाडांना अजिबात नुकसान वगैरे असं काही होत नाही. उलट जमिनीमध्ये जे काही किडे वगैरे असतात ना ते त्या फिनेलच्या पाण्यामुळे मरून जातात. अधेमध्ये तुम्ही शॅम्पूचं पाणी वगैरे असेल ते पण तुम्ही झाडांना घालू शकता. म्हणजे असे वेगवेगळे प्रकार असतात, ते झाड म्हणजे झाडांसाठी खूप फायदेशीर असतात. ते काम करून झालं आणि सगळ्यात शेवटी बघा आता ही पडवी मला साफ करायची होती. कपड्याचं जे काही पाणी निघालं ना ते सगळं इथे पडवी धुवायला मी वापरलेलं आहे. झालं बघा घराचं सगळं काम झालं आणि सगळं काम होईपर्यंत सव्वा दोन वाजलेले आहेत. हातांची अवस्था मात्र खराब झालेली आहे. हे बघा हात आहेत ना, थंडीमुळे स्किन आहे ना ही ड्राय तर झालेच, आणि आपण काम करतो ना साबणामध्ये वगैरे तर काय माहीत नाही, पण अशी या हात म्हणजे तळव्याची पण अशी स्किन आहे ना अशी रफ झालेली एकदम. या हाताची पण सेम तशीच झालेली आहे. मला असं वाटतं की ही चुलीवरची बघा भांडे वगैरे असतात ना ते घासते ना मी, राखी बिकीचे असतात ना, त्याच्यामुळे हाताची स्किन आहे ना माझ्या अशी निघालेली सारखं वाटते. आता हात कसा थोडासा ओला आहे त्याच्यामुळे स्पष्ट दिसत नाही. तुम्ही हा बोट बघा कसं झाला आहे तो, खूप असं रखरखीत रखरखीत लागते आणि थंडीचं प्रमाण पण जास्त आहे ना त्याच्यामुळे. आता ना मी काय करते, थोडंसं तेल वगैरे लावते हाताला, म्हणजे कसं जरा चांगलं असं ऑइली झालं ना की रफनेस आहे ना थोडंसं कम म्हणजे कमी होऊन जातं. मग असं आहे ते कसं एकदम बेकार झालेत. हे बघा चामडी बघा कशी निघाली इकडची. हे आपण मातीत वगैरे पण काम करतो ना त्याच्याने पण सगळं होतं असं, स्किनला खूप त्रास होतो. पण स्किन बघत राहिली तर म्हटलं कामं कशी व्हायची, त्याच्यामुळे करायचं. आता बघा थोडंसं कपड्याचं पाणी ठेवलं आहे, ते आता केळीला वगैरे घालायचं आहे, ते म्हटलं आत्ता नाही घालणार, संध्याकाळच्या वेळेस घालूया. म्हणजे सगळं आता घरातलं काम झालेलं आहे, आता फक्त जेवायचं. आज जेवणाचं फारसं काय मी तुमच्याशी शेअर नाही केलेलं आहे, कारण सगळा माझा फोकस आहे ना आजचा घरातल्या साफसफाईवरती ठेवला होता. मी भरपूर अशी घरातली कामं की नाही करून घेतलेली आहेत, बागेतले पण भरपूर कामं आज ना आपले झालेले आहेत. मी दोन तीन दिवस जो आराम केला होता ना तो सगळा आज निघालेला आहे. चला आता जाते घरी, बघते, जेवून घेते, संध्याकाळचं बघू काय ते झाडांना पाणी घालायचं. गरमी होते ना, बघा कसे झोपलेत दोघं पण गाढ एकदम. तो बघा मग अशी लादी पुसताना उठवा होते तर उठलेच नाही दोघं जण, एकदम गाढ झोपलेत, एकदम गाढ. त्यांना पण जेवायला द्यायचं आहे आता. तो
गोंड्यांची फुलं बघा किती छान दिसतात लांबून, आणि जवळजवळ पंधरा ते वीस फुलं की नाही फुललेली आहेत. पण काय करणार, सध्या आम्हाला देवपूजा नाही करायची, त्याच्यामुळे फुलं आपण काढू शकत नाही. तुम्हाला मी जवळून दाखवते, हा. इतकं छान वाटतं ना बघायला. एक मिनटं, मी आता रोज आहे ना येता जाता माझं सगळं लक्ष जातं ना, मला ना खूप असं आवडतं हे फुललेले फुलं बघायला. हे बघा किती मस्त वाटतं ना. हा अजून पूर्ण फुलला नाही आहे, त्याचा आकार बघा किती मोठा आहे तो, अजून ह्याच्यापेक्षा मोठा होईल. परत हे पण किती मस्त झाले आणि सगळ्या रोपांना कळ्या आलेल्या आहेत. आता मी घेतलेला आहे चहा पिण्यासाठी. हा बघा चहा, कोरा चहा बनवला आज माझ्या आवडीचा, आणि भरपूर असा कप भर घेतलाय. लिंबू टाकून चहा बनवला आहे तो, आणि त्याच्यासोबत पार्लेजी, पार्लेजी बिस्किट आहे ना मला खूप आवडतं, त्याच्यामुळे कधी पण चहासोबत बिस्किट खायचं असेल तर मी हाच चूज करते, असं मला खूप आवडतं हा.
थोडासा चहा ना मी पिऊन झाले आणि आत्ता अर्धा चहा प्यायल्यानंतर आता ही बिस्किटं घ्यायची, अशी बुडवायची आणि खायची, आणि एका वेळेस दोन बिस्किटं घ्यायची, <laughs> लगेच खायची नाही तर ते गळून आहे ना पटकन त्या कपामध्ये पडतं. तर संध्याकाळच्या वेळेस असं मागच्या पडवीमध्ये बसायचं आणि चहा बिस्किट खायचा, हा आनंदसुद्धा एक वेगळाच असतो आणि ही मजासुद्धा एक वेगळीच असते. तर आता चहा पिऊन झाल्यानंतर सगळ्या झाडांना पाणी घालून घ्यायचं आहे. काल पण जी काही रोपं वगैरे नवीन लावले ना त्यांनासुद्धा पाणी घालायचं बाकी आहे, म्हणजे अर्धं असं काम की नाही अजून बाकी आहे. तर चला मग ताईंनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.